समस्त धनगर समाजाचे आराध्य दैवत बिरोबा देवस्थानचा विकास तिरुपती बालाजीच्या धर्तीवर करावा असे वक्तव्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी आरेवाडीत जाऊन बिरोबा देवस्थानच्या आजूबाजूची पाहणी करताना आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत पुढे प्रवक्ते संतोष पाटील म्हणालेत की मी आज या बिरोबा देवस्थान या ठिकाणी दर्शनासाठी आलोय या भागाचा व इतर परिसराची पाहणी केली त्यावेळेला त्या ठिकाणी त्या होणारी गैरसोयीबद्दल माध्यमांना माहिती दिली महाराष्ट्रातील व देशातील समस्त धनगर समाज व बहुजन समाजाचे आराध्य दैवत असलेले आरेवाडीचे बिरोबा देवस्थानच्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यात्रा भरली होती या वेळेला अंदाजे वीस लाखाहून अधिक भाविक या ठिकाणी येत असतात परंतु या देवस्थानच्या परिसरात पुरुष महिला लहान मुले उघड्यावरच शौचास बसतात त्यामुळे या भागात व देवस्थानच्या परिसरात दुर्गंधी पसरले त्यामुळे अनेक रोग होण्याची शक्यता नाकारता येत नाही सुसज्ज शौचालय नसल्यामुळे येणाऱ्या भाविकांची गैरसोय होत असल्यामुळे या ठिकाणच्या असणाऱ्या प्रशासनाच्या विरोधात भाविक बोटे मोडतात व त्यांना शिव्या घालतात त्यामुळे येणारे भाविक निराश होऊन जातात कारण या ठिकाणी अनेक बकऱ्यांच्या मटणाच्या जेवणाचा भेद केलेला असतो त्याच ठिकाणी आपल्या कुटुंबासह पाहुणे मित्रमंडळी व नात्या गोत्यातील सर्व मित्रमंडळींनी त्या ठिकाणी जेवणासाठी बोलवलेले असते त्या ठिकाणी प्रचंड वारं सुटलेलं असल्यामुळे चुलीतील आग दुसरीकडे लागू शकते जमिनीवर जेवायला बसल्यामुळे खूप धुरळा ताटात जातो पाण्याची व्यवस्था नसते मोठा पाऊस आला तर त्या ठिकाणी खूपच गैरसोय होते काही प्रशासकीय शासकीय आणि येथील असणाऱ्या सामाजिक संस्था पदाधिकारी व काही पक्षाच्या नेत्यांना सांगू इच्छितो की या भागाचा कायापालट करायचा असेल तर सर्वांनी एकत्र येऊन या समस्येचा आवाज उठवला पाहिजे शासकीय प्रशासकीय जिल्हास्तरीय व राज्य लेवलला निवेदन देऊन याविषयी समस्या मांडून येथील परिसराचा बदल केला पाहिजे हे ठिकाण तिरुपती बालाजी मंदिरच्या धर्तीवर सुसज्ज व दुर्गंधीमुक्त सुंदर शौचालय बांधणे आवश्यक आहे येणाऱ्या भाविकांनी त्याचा वापर करून त्या ठिकाणी होत असलेली दुर्गंधी व कचरापासून मुक्ती मिळावी व आरोग्यास धोका निर्माण होणार नाही व परिसर ही स्वच्छ राहील तसेच भाविकांचं मन प्रसन्न होईल अशाच पद्धतीने पुढील काळामध्ये या ठिकाणी बदल करणे आवश्यक आहे भविष्य काळात आम्ही या देवस्थानला सुख सोयी उपलब्ध करून देण्यासाठी सांगलीच्या जिल्हाधिकारी पालकमंत्री तालुक्याचे तहसीलदार प्रांत यांना भेटून या ठिकाणी आवश्यक ते बदल करण्याचे निवेदन देणार आहोत यावेळी प्राध्यापक नंदकुमार सुर्वे अरविंद ठोंबरे सरजीराव पाटील एन एस केंगार तानाजी कोकरे धुळाप्पा कोकरे काशीनाथ आलदर सतीश चिकलकार सुरेश आडके व इतर उपस्थित होते आज आम्ही कौ तो, कवठेमंकाळ तालुक्यामध्ये नागा या ठिकाणी आरेवाडी गाव आहे या गावामध्ये आलेलो आहे या गावामध्ये आम्ही बिरोबाची यात्रा चालू आहे महाराष्ट्राचं आणि सांगली जिल्ह्याच्या धनगर आणि बहुजन समाजाचं दैवत बिरोबांच्या नावानं या ठिकाणी आरेवाडी वनामध्ये या ठिकाणी बिरोबाचं मंदिर आहे त्या ठिकाणी आजची यात्रा चालू आहे त्या यात्रेच्या निमित्त आम्ही दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे त्या ठिकाणी आम्ही दर्शन घेतलं आणि आजूबाजूच्या परिसराची पाहणी केली या कवठेमंकाळ तालुक्यामध्ये अनेक मंत्री आमदार खासदार होऊन गेले परंतु या देवस्थानाचा जसा पाहिजे तसा त्या परिसराचा बदल झाला नाही आम्ही आजूबाजूच्या सगळ्या परिसरात फिरलो त्या ठिकाणी लाखो भाविक असतात त्यांना शौचालयाची व्यवस्था नाही ते महिला किंवा पुरुष लहान मुलंसुद्धा बाहेर उघड्यावर शौचा करतात त्यामुळं या आजूबाजूच्या परिसरामध्ये एवढे दुर्गंधी पसरलेली आहे त्यामुळे भाविकांना भविष्य काळामध्ये नवीन येणाऱ्या भाविकांना ते म्हणजे गलिच्छ वाटतं आणि धोकादायक आहे त्या ठिकाणी वायरस निर्माण होऊ शकतात म्हणून माझी या ठिकाणी देवस्थानाच्या या इथं जे आहे जे संचालक मंडळ किंवा देवस्थानाच्या अध्यक्षांना विनंती आहे ते आजूबाजूच्या परिसरामध्ये एवढं डेव्हलप केलेलं पाहिजे कारण हे धनगर समाजाचे हे दैवत मानतात परंतु त्या परिसरातील लोकांना ते गलिच्छ म्हणजे आमच्यासारखी किंवा अनेक लोक भक्त येतात तिथं ते, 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 ते खराब वाटतं अशा ठिकाणी ह्या शौचालय चांगले निर्माण केले पाहिजे त्या ठिकाणी श्या त्या शौचालयाची व्यवस्था किंवा तिथं असणारे दुर्गंधी यायला नको आहे किंवा त्या शौचालयाची जसं की आम्ही बालाजीला जातो त्या ठिकाणी जे असणारे तिथं शौचालय टॉयलेट आहेत एकदम स्वच्छ आणि सुंदर असतात त्याच हातून जर इथं केलं तर इथं लाखो अनेक दहा लाख वीस लाख भाविक या ठिकाणी येत असतात त्यामुळे त्यांची जे येण्याची जे सोय व्हायला पाहिजे दे। ते गैरसोय होते असं माझं मत आहे त्यामुळं भविष्य काळात या ठिकाणी आम्हीच या मंत्रालयात जाऊन तिथल्याच अधिकाऱ्यांना एक निवेदन देऊ की हा परिसर ज्या पद्धतीने पंढरपूरला कॅरिडॉर निर्माण करायला लागला आहे तुम्ही त्या पद्धतीनेच ह्या तालुक्यामध्ये कॅरिडॉर केला तर अनेक भागाच्या परिसराचा या ठिकाणी पाहिजे तसा डेव्हलप होऊन प्रगतीपथावर जाईल असं माझी विनंती आहे धन्यवाद